नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. वधूवरांनी दिला समाजासमोर नवा आदर्श. लग्नात खर्च नाही, झाडं लावण्याचा घेतला संकल्प. समाज आणि निसर्गासाठी एक सकारात्मक पाऊल. पण ही गोष्ट आहे थाटामाटाची नाही, तर प्रेरणादायी कृतिशीलतेची. चार जून दोन हजार पंचवीस रोजी पाचोरा आणि वालखेडा येथील दोन उच्च शिक्षित तरुणांनी आपल्या विवाहाच्या दिवशी एक असं पाऊल उचललं जे समाजाला आणि निसर्गाला नवा श्वास देणारं ठरलं. वधू Kritika Ashok Patil, M B A finance, Pachora आणि वर Amit Arun Patil, B A computer, Walkheda यांनी त्यांच्या लग्नात दारू नाही, फटाके नाही, खर्चिक सजावट नाही, त्याऐवजी त्यांनी लावलं एक झाड आणि घेतली त्यांच्या संगोपनाची जबाबदारी स्वतःवर. झाड ऑक्सिजनचा मोफत टँक आहे. आज आपण पाहतोय, साध्या तपासणीसाठी रुग्णालयात हजारोंचं बिल येतं, श्वासाचा त्रास असेल तर लाखोंचा खर्च होतो. कोरोना काळात तर लोकांना एक ऑक्सिजन सिलेंडरसाठी पंधरा ते वीस हजार रुपये मोजावे लागले आणि तरीही काहीच प्राण काहीचे प्राण वाचले नाहीत. पण झाडं हे असं एक जिवंत औषध आहे जे कोणत्याही मोबदला न घेता आपल्याला वर्षानुवर्ष शुद्ध ऑक्सिजन पुरवतं. एका झाडामुळं दरवर्षी सुमारे शंभर किलो ऑक्सिजन मिळतो, जो दोन ते तीन लोकांच्या वर्षभराच्या गरजेसाठी पुरेसा असतो. कृतिका आणि अमित यांचा संदेश आहे, आज झाड लावा, उद्या लाखोंचा हॉस्पिटल खर्च वाचवा. सजावट नव्हे, समाजासाठी गिफ्ट. अमित आणि कृतिका सांगतात, फॅशनवर खर्च करण्यापेक्षा पर्यावरणासाठी काही केलं तर आपलाच भविष्य सुरक्षित होतो. झाडं लावणं म्हणजे केवळ डेकोरेशन नाही, तर समाज आणि पुढच्या पिढीसाठी गिफ्ट आहे. समाजाला दिला विचार. जर प्रत्येक विवाहात, वाढदिवसात, नव्या सुरुवातीला एकतरी झाड लावलं तर भविष्यात हॉस्पिटलच्या रांगा कमी होतील, कारण आपल्या आजूबाजूला असतील हजारो झाडं, निसर्ग नैसर्गिक ऑक्सिजन देणारी. अशा जागरूक आणि संवेदनशील जोडप्याला मनपूर्वक शुभेच्छा. त्यांच्या कृतीतून समाजात एक सकारात्मक विचार रुजेल हे नक्की. ही बातमी आवडली असेल तर नक्की शेअर करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बघत रहा Aarogyadoot News channel, जिथे बातमी असते केवळ माहितीची नाही तर परिवर्तनाची. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.